अयोध्येत 22 जानेवारीला होणाऱ्या Ram मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेसाठी केवळ खास आणि निवडक लोकांना आमंत्रित करण्यात आलंय. पण तुम्हाला माहीत आहे का की या पाहुण्यांच्या यादीत छत्तीसगडमधील एका वृद्ध महिलेचाही समावेश आहे, जी भंगार गोळा करून आपला उदरनिर्वाह करते. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की एका जुन्या रॅक पिकरला Ram मंदिराचं निमंत्रण मिळालंय, पण ते खरं आहे. त्याला आमंत्रण मिळालं म्हणून काय विशेष आहे ते जाणून घ्या. Ram mandir प्राणप्रतिष्ठेची निमंत्रण मिळालेली भाग्यवान महिला छत्तीसगडमधील गरियाबंद येथील रहिवासी आहे. तिचे नाव बिदुला देवी. त्यांचं आयुष्य खूप संघर्षातून गेलंय. म्हातारपणातही त्यांना उदरनिर्वाहासाठी भंगार गोळा करावं लागतं. त्यांची प्रभू रामावरील श्रद्धा एवढी आहे की त्यांना पाहिल्यानंतर त्यांना Ram मंदिरातून बोलावण्यात आलं आहे. 2021मध्ये जेव्हा Ram मंदिराच्या उभारणीसाठी देशभरातून देणग्या गोळा केल्या जात होत्या, विश्व हिंदू परिषदेचे नेते आणि कार्यकर्ते छत्तीसगडमधील गरियाबंदमध्ये लोकांकडून देणगी गोळा करण्यासाठी निघाले होते. तेवढ्यात बिदुलाची नजर त्यांच्यावर पडली. Ram मंदिरासाठी देणगी जमा होत असल्याचं समजताच त्यांनी त्या दिवशी एकूण 40 रुपयांच्या कमाईपैकी 20 रुपये मंदिराला दान केले. गरिबी बंद जिल्हा विहिंपचे अध्यक्ष शिशुपाल सिंह राजपूत यांनी त्याला सर्वात लहान पण सर्वात मोठी रक्कम म्हटलं. एका बैठकीत त्यांनी विश्व हिंदू परिषदेच्या वरिष्ठ नेत्यांसमोर ही गोष्ट कथन केली होती. आता विहिंपचे राज्य प्रमुख चंद्रशेखर वर्मा यांनी बिंदुला यांनी हे निमंत्रण पाठवलं आहे.